सर्वप्रथम खूप मोठं दुःख आम्हाला आज वाटतंय की शिवसेनेबद्दलची आज भूमिका आपल्या स्वतःच्या पक्षाने, स्वकीयांनी आम्हाला जी भूमिका घेतलेली दोन वर्षापासून आपण ती पाहत आहे, तर सर्वप्रथम मनस्थिती आमची ती राहिलेली नाही की आम्ही कुठल्या विषयावरती आज चर्चा करावी, कुठली भूमिका व्यक्त करावी.
भूमिकेबद्दल वारंवार या आधीच चर्चा होती.
सत्तेचा तावी चावी ज्याच्या हातात आहे त्याच्यावर चाबूक तसंच जसं हरकत चालू जात आहे त्या पद्धतीने सत्तेचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण चालवलं जात आहे. त्यामुळे उद्धव साहेबांची चुकी दाखवण्याचा प्रयत्न जरी कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर त्यांनी केलं असेल, पण मला वाटत नाही पक्षाची चुकी असेल.
आता चौदा आमदारांमधले पण बरे बऱ्यापैकी आमदार हे शिंदे गटाकडे जाऊ शकतात.
कसं असतं त्यावेळेला जेव्हा आपण पाहिलं असेल दोन वर्षापूर्वी राजकारण ईडीच्या भीतीमुळे कितीतरी लोक भाजपमध्ये प्रवेश करत होते आणि त्यातून हे चौदा आमदार एकच भूमिका घेऊन ठाम राहिले की नाही, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत, आम्ही गद्दारी करणार नाही. जर त्यांना गद्दारी करायची त्यावेळेला त्यांनी केली असती, व्हीपची वाट बघत बसले नसते, पण आजही त्यांना व्हीप लागू झाला, मग आता त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा.
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. काल महाराष्ट्र राज्याचा अतिशय मोठा निर्णय आपल्या समोर आला. गेल्या दोन वर्षापासून शिवसेनेमध्ये फूट पडलेली आपण पाहिली. एका गटामध्ये uddhav Thackeray आणि दुसऱ्या गटामध्ये Eknath Shinde. uddhav Thackeray ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला Eknath Shinde यांनी बंड केला आणि चाळीस आमदार सोबत घेऊन गेले. अखेरीस कुठे ना कुठेतरी संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष कोर्टामध्ये सुद्धा गेला. निवडणूक आयोग आयोगाने तर चक्क निर्णय एकनाथ शिंदेच्या बाजूला दिला. त्यानंतर कोर्टाने याच्यामध्ये हस्तक्षेप करत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे हा निर्णय गेला आणि काल ऐतिहासिक असा निर्णय आपल्या समोर आला. ऐतिहासिक यासाठी कारण कधी नव्हे ते शिवसेनेमध्ये दोन फूट पडले. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना हा पक्ष उभा केला, हिंदुत्ववादाची एक ओळख म्हणून शिवसेना असायची, त्या शिवसेनेचे असे दोन गट पडतील असं खुद्द बाळासाहेबांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नसेल. परंतु या निर्णयाने कुठे ना कुठेतरी शिवसैनिक दुखावले. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला विरार शहर प्रमुख उदय जाधव आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेतोय. वसई तालुक्यातून सगळ्यात पहिली प्रतिक्रिया असेल. उदयजी, अं, काय भूमिका आहे तुमची आणि कालच्या निर्णयाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहताय?
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम खूप मोठं दुःख आम्हाला आज वाटतंय की शिवसेनेबद्दलची आज भूमिका आपल्या स्वतःच्या पक्षाने, स्वकीयांनी आम्हाला जी भूमिका घेतलेली दोन वर्षापासून आपण ती पाहत आहे, तर सर्वप्रथम मनस्थिती आमची ती राहिलेली नाही की आम्ही कुठल्या विषयावरती आज चर्चा करावी, कुठली भूमिका व्यक्त करावी. आणि जी काय व्यक्त करायची भूमिका असेल त्यात उद्धव साहेब तो निर्णय घेतील, त्यामध्ये आम्ही सर्व एकत्र शिवसैनिक, जे बाळासाहेब जे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक आहेत, ते आम्ही तिथे राहणारच, त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणार. जी काही भूमिका पक्षाची आमची असेल, उद्धव साहेबांची भूमिका असेल, त्यामध्ये आमची सर्वांची भूमिका तीच असणार आहे.
या भूमिकेबद्दल वारंवार या आधीच चर्चा होती. तुमच्या सुषमा अंधारे असतील, Sanjay Raut असतील, तुमचे इतर जे पदाधिकारी आहेत त्यांनी तर स्पष्ट भाषेत सांगितलं होतं कदाचित निर्णय आमच्या बाजूने लागणार नाही. असं असताना जी स्ट्रॅटर्जी आहे ती पहिलीच ठरलेली असताना आपल्याला असं वाटत नाही कुठे ना कुठेतरी तुमच्या पक्षप्रमुखांकडनं पण चुका झालेल्या आहेत?
नाही, पक्षप्रमुखांची चुका सांगण्या एवढा मी मोठा नाही आणि पक्षप्रमुखांची चुका असं असं मला वाटत नाहीये. पण का शेवटी सत्तेबरोबर जे आहे, सत्ता जी चालवते आजच्या घडीला आपण पाहताय, महाराष्ट्र असेल देश असेल, सत्तेचा तावी चावी ज्याच्या हातात आहे त्याच्याकडे चाबूक तसंच जसं सारखंच चालू जात आहे त्या पद्धतीने सत्तेचं राजकारण महाराष्ट्राचं राजकारण चालवलं जात आहे. त्यामुळे उद्धव साहेबांची चुकी दाखवण्याचा प्रयत्न जरी कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर त्यांनी केलं असेल, पण मला वाटतं की पक्षाची चुकी असावी, उद्धव साहेबांची चुकी असावी, पण त्याच्यावरती जो काही निर्णय असेल तो कोर्टातील आणि त्याच्यापेक्षा मोठी अदालत, आणि काल जी अदालतनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय देण्यात आला आणि त्याच्यावरती Rahul narvekar साहेबांनी जो काही निर्णय दिला, ठीक आहे, तो आता त्याच्याबद्दल मी भाष्य करणं योग्य ठरणार नाही, पण त्याच्यानंतर एक मोठी अदालत आहे जी जनतेची अदालत आहे आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अं, रामाचा आशीर्वाद घेऊन आणि ज्या जनतेचा आशीर्वाद घेऊन जे आम्ही उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी शिवसेना सुरुवात केली होती त्याला आम्ही कोर्टामध्ये, जनतेच्या कोर्टामध्ये नेणार आणि त्याचं उत्तर येणाऱ्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, महापालिकेमध्ये ही जनता शिवसेना पक्षाकडून उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहून देणार याची आम्हाला खात्री आहे.
कालच्या निर्णयाप्रमाणे व्हीप लागू झालेला आहे. असं असताना कधीही तुमचे चौदा आमदार जे आहेत उरलेले ते सुद्धा अपात्र होऊ शकतात. कारण आपण जर पाहिलं तर इतर जे काही आमदार गेलेले आहेत त्यांच्यावरती कुठे ना कुठेतरी ईडीचं सावट होतं, इन्कम टॅक्सचं सावट होतं, काही यंत्रणा त्यांच्या मागे लागल्या होत्या. आता चौदा आमदारामधल्या पण बरे बऱ्यापैकी आमदार हे शिंदे गटाकडे जाऊ शकतात.
कसं असतं त्यावेळेला जेव्हा आपण पाहिलं असेल दोन वर्षापूर्वी राजकारण ईडीच्या भीतीमुळे कितीतरी लोक भाजपमध्ये प्रवेश करत होते आणि त्यातून हे चौदा आमदार एकच भूमिका घेऊन ठाम राहिले की नाही, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत, आम्ही गद्दारी करणार नाही. जर त्यांना गद्दारी करायची असेल त्यावेळेला त्यांनी केली असती, व्हीपची वाट बघत बसले नसते, पण आजही त्यांना व्हीप लागू झाला. बघा आता त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा असेल, मला काही एवढं मी मोठा नाही की त्यांच्यावरती मी कुठले भाष्य करेन, पण मला असं वाटतं की जे काही ते असेल ते बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, त्यामुळे कुठली भूमिका त्यांची नसणार, जी काय उद्धव साहेबांची भूमिका असेल तीच त्यांची भूमिका असेल.
येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, लोकसभेची निवडणूक तोंडावरती आहे, त्याच्यानंतर विधानसभेची आणि मग महानगरपालिका जशी vasai Virar महानगरपालिका आहे, मुंबई महानगरपालिका आहे, ठाणे महानगरपालिका आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, जवळजवळ पाच ते सहा महानगरपालिका ज्या शहरामध्ये येतात त्याची निवडणूक आहे. चिन्ह गोठल्यामुळे कुठेतरी चिन्ह गोठला म्हणजे पहिलं चिन्ह गोठल्यानंतर ते चिन्ह आणि पक्षाची जी अधिकृत घोषणा आहे ती Eknath Shindeच्या बाजूने गेलेली आहे. असं असताना तुम्हाला वाटत नाही की निवडणुकीला सगळ्या गोष्टीचा त्रास होईल, कुठे ना कुठेतरी बॅकफुटला जाईल शिवसेना?
साहेब कसं आहे माहितीये का, मागील दोन वर्षात तुम्ही पाहताय निवडणुका घेतल्या जात नाहीये. कोरोनाचं कारण दिलं होतं, कोरोना संपूर्ण तीन चार वर्ष झालेले आहेत, पण तरी सुद्धा कुठल्याही प्रकारे निवडणूक घेतली जात नाही. कारण काय, कुठेतरी मनामध्ये सरकारची भीती आहे की जी सहानुभूतीची लाट आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मागे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीच्या मागे आहे. आणि शिवसैनिक जो बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे हा कधी जागेवर हटलेला नाहीये. तुम्ही दोन वर्ष मागील जे काय घडलं, घडामोडी घडल्या, पण त्यानंतर किती गेले ते पक्ष पदाधिकारी बरेच गेले, पण शिवसैनिक हा कुठेही हटलेला नाही. मतदार जसं तुम्हाला माहिती आहे काँग्रेसचा मतदार आहे, सगळ्या पक्षाचे एक वैयक्तिक मतदार जे तेव्हापासून चालत आहेत. बाळासाहेबांना मानणारा एक मोठा गट आहे, मोठा मतदार आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे. आणि बाळासाहेबांना कोणी कितीही राजकारण करण्याचा प्रयत्न केला पण बाळासाहेबांचा मतदार मागे हटत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही भीती यांच्या मनामध्ये आहे, त्या भीतीलाच कुठेतरी डावलून आतापर्यंत निवडणुका घेतल्या जात नाही. जर तुम्ही सांगताय की महाराष्ट्र निवडणूक आहे, लोकसभा निवडणूक आहे, लोकसभा निवडणुका तुम्ही पाहता की कुठल्या पद्धतीने राजकारण केलं जाते, कशासाठी पटापट घाई केली जाते, काही गोष्टी आहेत जे घाईमध्ये केल्या जातात. हे सगळी भीती कसली आहे? तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तिमत्वाची आहे, शिवसेना या व्यक्तिमत्वाची आहे. म्हणून शिवसैनिक हे नाही, शिवसेना ह्यांची नाही, दुसऱ्यांची आहे, जेणेकरून ते मतं डिवाइड व्हावेत आणि मताचं राजकारण करून मताचं बेरीज घालून सत्तेमध्ये पुन्हा बसावा, हा हे सत्ताधाऱ्यांचं गणित आहे. पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे इथे स्थानिक जे आमची जनता मत जनार्दन आहे, जे मतदार आहेत ते कुठल्या प्रकारे बोलणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे काय आम्हाला काल निर्णय लागलेला आहे तो अनपेक्षित निर्णय नाही, आम्हाला अपेक्षित निर्णय आहे किंवा लागणार होता तुम्ही सांगताय, पण त्यात सुद्धा आमची जनता जनार्दनच्या कोर्टात आम्ही पुढे जाणार आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं चिन्ह असेल, नाव असेल, आम्हाला खात्री आहे, आम्हाला आजही विश्वास आहे. बरे मला दुःख आहे, आम्हाला एवढं दुःख झालेलं आहे की आम्ही त्या बोलू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाहीये आणि आम्ही पदाधिकारी आहोत, आम्ही व्यक्त नाही करू शकत. एक सामान्य शिवसैनिक व्यक्त होऊ शकतो, आम्ही व्यक्त करू शकत नाही, एवढीच आमची थोडी आम्हाला त्याची खंत वाटते. पण आजच्या घडीला येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच आणि उद्धव साहेबांचाच भगवा या महाराष्ट्र विधानसभेवरती असणार आणि प्रत्येक महापालिकेवरती असणार, ते मला खात्री आहे.
मगाशी तुम्ही राम मंदिराचा उल्लेख केला. राम मंदिरच्या प्रक्रियेमध्ये ज्या वेळेला बाबरी मस्जिद पाडली गेली होती त्यावेळेला बाबरी मस्जिद कोणी पाडली असा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह पत्रकारांनी उभा केला होता. त्यावेळेला नव भारत टाइमच्या एका पत्रकारांनी बाळासाहेबांना फोन केला आणि त्यांना त्यांनी विचारला की ज्यांनी बाबरी पाडली ते मराठीत बोलत होते आणि प्रमोद महाजन असे सांगत होते की ती लोक शिवसैनिक असावे. आणि बाळासाहेबांनी पटकन त्यांना उत्तर दिला की जर ते शिवसैनिक असतील तर त्याचा मला अभिमान आहे. आणि त्यांनी ती गोष्ट स्वतःच्या अंगावर घेतली आणि त्या गोष्टीसाठी त्यांना सहा वर्ष मतदानापासून वंचित देखील राहावं लागलं. परंतु ते बाळासाहेब आज कुठेच दिसत नाही.
म्हणून तर मला अभिमान आहे की मी शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. छाती ठोकून आम्ही सांगतो आणि आम्ही बाळासाहेब शिवसैनिक आहोत. आणि छाती ठोकून सांगणार एकमेव माणूस या जगाने पाहिलाय, त्या देशाने आहे किंवा देशाने तर जगाने पाहिलाय, ते म्हणजे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे. आज कितीही हिंदू सम्राट होतील, नव्याने पदव्या दिल्या जातील, पण जो माणूस जगाने पाहिलाय आणि सगळे तुम्हीच सांगताय की त्यावेळेला प्रमोद महाजन म्हणाले होते की मराठी माणूस होते, बाबरी तोडत होते, आणि त्यावेळेला बाबरी हा विषय खूप मोठा झाला होता, गाजला, महाराष्ट्रात गाजला, देशात गाजला, जगात गाजला. पण त्याला बाळासाहेब ठाकरे बोलले हो मी केलं असेल तर मला माझ्या शिवसैनिक केलं असेल तर मला अभिमान आहे. आणि त्यामुळे आम्ही शिवसैनिक आहोत. पण आज तुम्ही म्हणताय कुठे दिसत नाहीयेत. प्रत्येक सामान्य माणसाला, प्रत्येक देशभक्ताला माहिती आहे, प्रत्येक हिंदूला माहिती आहे की मी बाबरी ज्यांनी तोडली त्याच्यामध्ये अभिमानाने पुढे येऊन सांगणारे होते ते बाळासाहेब ठाकरे होते. आज जी काय भूमिका पक्षाची विरोधी पक्षाची चाललेली आहे, भाजप चाललेली आहे, तिथे अशी दिसून येते की बाळासाहेब ठाकरे, तुम्हाला माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे आमचे ज्या वेळेला वारले, म्हणजे बाळासाहेबांची दुःखद घटना जी आमच्या महाराष्ट्रावरती देशावरती कोसळली, त्यानंतर भाजपने फक्त एक भूमिका पाहिली, ती काय घेतली की आता शिवसेना संपवून टाकायची, बाळासाहेबांनी अभि शिवसेना खतम करो. आणि हीच भूमिकाची कालची भूमिका मला असं वाटून येते की शिवसेनामध्ये दोन गट पाडले वगैरे, का ते हिंदूंच्या मतं डिवाइड व्हावेत, हिंदूमध्ये दोन मतं असू नयेत, हिंदूमध्ये एकच राहणार, ते आम्ही फक्त हिंदुत्ववादी होते दाखवायचं. आणि त्यावेळेला तुम्ही हिंदुत्ववादी कट्टर हिंदुत्ववादी होतात ना, त्यावेळेला भूमिका का बदलली होती? आणि तुम्ही बाळासाहेब कुठे दिसत नाही सांगताय, अहो लालकृष्ण अडवाणी तरी कुठे दिसतायत, ज्यांनी स्वतः रथयात्रा काढली होती, पण लालकृष्ण अडवाणीच नाहीये. म्हणजे या लोकांनी फक्त काय केलंय, दोन माणसं देश चालवत आहेत, तसे दोन माणसं आम्हीच सगळ्या देशाचे पालन करते आहोत, आम्हीच तारणार आहोत, हे दाखवण्याचं सध्या मला तरी असं वाटतं प्रयत्न चाललेला आहे. आणि सर्व छोटे मोठे पक्ष हे संपवायचे आणि फक्त आणि फक्त एकच पक्ष या देशात ठेवायचा, अशी यांची भूमिका आज मला दिसून येते.
एक शेवटचा प्रश्न, एक सामान्य शिवसैनिक जो आज खचलेला आहे, तुम्ही पण एक शिवसैनिक म्हणून फार वेळा vasai Virar अनेक आंदोलनं केलीत, ज्या वेळेला Eknath Shinde नी बंड केला त्यावेळेला तुम्ही Eknath Shinde चे पाय तोडेल अशी भाषा देखील वापरली होती. असं असताना शिवसैनिकांना काय संदेश आहे तुमच्या माध्यमातून?
तर शिवसैनिकांना एवढंच सांगेन की कुठल्याही प्रकारे खचून जाऊ नये. आम्हाला येणाऱ्या काळामध्ये हा शिवसेनेचा बाळासाहेबांनी जो आमच्या हातात भगवा दिलेला आहे तो भगवा विधानसभेवरती, लोकसभेवरती, महानगरपालिका फडकवायचा आहे. आणि येणाऱ्या काळात आज उद्धव साहेब ठाकरे यांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय जेवढी ताकद आपली आहे, जी बाळासाहेबांचं बाळकडू आहे, ते घेऊन आपल्याला पुढे जायचं. आणि येणाऱ्या काळात सगळ्या vasai Virar शहर महानगरपालिका असेल, सगळ्या महानगरपालिका असतील, लोकसभा असेल, विधानसभा, भगवा फडकवायसाठी एकत्र यायचं आहे. आणि जनता जनार्दन आपल्या मागे खंबीरपणे उभा आहे, कुठल्या प्रकारे खचून जायची गरज नाही. आज दुःख आपल्याला आहे, तो सगळ्यात मोठं दुःख आज आहे की शिवसेना जी बाळासाहेबांनी बनवली होती संपवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये यशस्वी झालेल्या सत्ता हाती असल्यामुळे, पण या आपल्याला एकत्र येऊन या जनता जनतेच्या माध्यम जनतेचा कौल आपल्याला घ्यायचा आणि येणाऱ्या काळात पुढे जाऊन हा शिवसेनेचा भगवा सगळे डौलाने फडकवायचा, असं मी सगळ्या शिवसैनिकांना विनंती करेन.
धन्यवाद उदयजी. vasai Virar शहरातून पहिली प्रतिक्रिया आपल्याला आलेली आहे. कालच कधी नव्हे तो निर्णय आपल्या समोर आला आणि अखेरीस राहुल नार्वेकरांनी निर्णय जो आहे तो Eknath Shinde मुख्यमंत्र्यांच्या पारड्यात टाकलेला. आता हे पाहण्यासारखं ठरेल की व्हीप लागू झाला तर चौदा आमदार हे अपात्र होतील का? शिवसेना प्रमुख जे uddhav Thackeray आहेत ते काय भूमिका घेतील, त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते भूमिका काय घेतील, शिवसैनिक काय करतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना उभी केली त्यांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की शिवसेनेची अशी अवस्था होईल. आणि ज्या वेळेला राम मंदिराचा विषय सुरू होता तेव्हा एकमेव व्यक्ती ज्यांनी गर्वाने सांगितलं की मी मस्जिद पाडली तो एकमेव माणूस होता, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आणि आज त्याच बाळासाहेबांच्या पुत्रावरती संकट कोसळलेलं आहे. असं असताना शिवसैनिक काय भूमिका घेणार शिवसैनिक पेटून उठतील का? परंतु कुठे ना कुठेतरी शिवसैनिक जी भूमिका घेतील त्याच भूमिकेमुळे जनता जनार्दन कोणाच्या पारड्यात मत टाकेल हे काळच सांगेल. परंतु या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी शिवसैनिक खचलेला आहे, ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.